नमस्कार मित्रांनो, काय चाललंय आपल्या आबाज बघा इकडं. आबा मस्त पैकी लागलाय कटर करायला. खार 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 कणस. आज मका एक तुकडे इकली बरं का, बायकोन तुम्हाला अपडेट दिली आज पंधराशे रुपये गुंठ्यान मका इकली. आणि हो का इथं पूनम ताई लागले मका तोडायला इथं कणस कणस साईडला. आता आमच्या मामी आले त्या, त्या मामींना द्यायची तयारी चालू दिसते मला तर बहुतेक. अंकु काय करायला आबासाहेब? अरे मतदान करून आला का नाही?
आलो की बाबा, आलो की.
आ आबा बघा मतदान करून आला, बरमडा घालून लागला, ड्युटी चालू झाली. आबान आज मशा बांधलेल्या आणि माझ्याच मकाची बघा तुम्हाला सांगतो पाट्या वली गार कांदाडच्या कांदाड भरून टाका लागला या. लगा जरा पैसे बिसे तर देत जा लागा भावाला.
हा
लगा सगळे लगा कसं लगा हाकारच करा लागला याचं.
भावला का आपल्या हक्काचा माणूस आहे आणि भाव
काय लगा शेळ्याला पण टाकली बघा मित्रांनो, हो का इकडे या साईडला कोठी टाकली आहे शेळ्याला. दोनच शेळ्या आहेत आणि एक पाटोर आहे. ते पाटोरला पण कंदाडच्या कंदाड मसर ह्या वर्षी एकदम जोरात आहे ती बघा. हे आबा हा काही पाठीनच टाकतोय असं काय कमी नाही मसरासनी. दूध पिन भरपूर जाते. फक्त आबाने एवढी कृपा करावं की दुधाचा प्रगा पगार जी आहे ती माझ्या खात्यावर वळवावं, एवढीच माझी इच्छा आहे. आबा तसा करतोय का नाही काय माहीत. मका माझी घालतो म्हणल्यानं करणं भाग आहे त्याला. व आबा
बरोबर ना भाव म्हणजे भावाला नाही म्हणते.
वळवणार का? बरं रात्री मटण खाल्लं दोन किलो सोळाशेच कसं वाटलं?
अरे रगील जरा अजून उरलं.
रात्री रात्री पण खाल्लं सकाळी पण खाल्लं बघा. गुळणा झाला गाड्याचा.
आता एकच म्हणजे टाकली दोन पाठी असले दोन दोन पाठी आणायचे.
हे आपला हाय कट्टर बघा, खार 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 घेरचा कट्टर आहे. तुम्हाला सांगतो तुम्ही पण घ्या असला चोवीस पंचवीस हजाराला भेटतो या. कसं आहे बघा कोटी कशी होती, कंदाडच्या कंदाड बघा बारीक झाली ती. आणि बायकोन बघा गुलाबाची झाडं आणली ती पोरांनी टाकली सगळी मोडून. पोरं काय राखत नाही ती, पोरांनी उपसून टाकली. आता दोन झाडं चांगली आहे ती, ती आता मला लावण्याशिवाय पर्याय नाही. मी म्हणतोय आता थोड्या वेळाने दिवस मावताना झाडं लावावं ती. आज दिवस मावताना काय बिन करून झाडं लावून घ्यावं ती, अशी माझी ही आहे बघा. अरे पोरानं नळे आणा इकडे का तिकडच भिजवताय सारखं? तिकडचं घेतलं का रे? ए थांबा, हे असला आपला कटर चढतोय खार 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 खार. कसं चालतंय खार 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 चालतंय का नाही? आणखी आमची लागली बघा इकडं आमच्या मामीला मग कधी कंस द्यायला. मतदानाचा हक्क मी पिन बजावून आलो, तुम्हाला अंगठा धावतो बघा. बघा मतदानाचा हक्क मी पिन बजावून आलो, तुम्ही पिन बजावा. आणि ही पोरं बघा इथं काय करते ती पाणी. आला का सोड गेला का झाडाला असं करू, सोड खाली खाली सोड, जाऊ दे सोड, लय बोटात सोडू नको त्याच्या. हा तिकडचं रस्त्याकडचं भिजलं का सगळं? हा तिथली भिजली ना सगळी? चल मग तिकडे घ्या दे जा गुडल्या मध्ये धरा तुम्ही, इथं मध्ये धरतो. जाऊ दे वडा बापा. हा तसे कडे नाही जाऊ दे वडा दमान जाऊ द्या वडा.
थांबा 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 थांबा, इकडं सगळं गोतागोती झाली आहे. थांबा थांबा, ही ब्लर मध्ये अडकलंय. थांब पोरा थांब थांब, लागा तो सगळा यापच लावलंय, ही ब्लर मध्ये अडकवलंय इथं.
आणि मधली करायची माहिती हिथनं जैन काढायची कशी आणली बघ हिथनं.
कुठनं आणलंय
आणि हिथं जैन हिथली नाही काढायची.
तिकडं? होय
हा ही कशी तक नाही राहायचं बापू पुढे जाऊ बापू इकडे ये.
बरं बरं असू दे.
चला हो ही नाही घेऊन जा. जाऊ पुढे चला.
हम्म, ही नळी राहू दे घेतले तर काय अडचण नाही, घेऊन जावं का थोडं. आपली तिकडची झाडं राहिलेली भिजवायची. ही मुरकासाची आपले दोन चार बॅग आहेत त्या, अजून एक दोन चार भरले ना आपलं ओके होतंय. इथं कुठं गोतलं का बघ नळी नाही ना गोतलं?
हिथं राडी की का पुढे चला
शी पुढा भिजवू महत्वाचं तकडं जाऊ द्या, जाऊ द्या एकदम कडेला.
चल पुढे गाड्या जाऊ. हा
सोड दे सोड सोड दे सोड. हा सोडा पलीकडं. पेरूला बघा आपल्या नवीन भर लागा लागलाय बघा, बारीक बारीक डिरे लागले त्या, बघितलं हो दोन पेरू बारीक बारीक लागलेत आता. ही नवीन पेरूचा भर चालू झालाय. तुमच्याकडे नवीन पेरू बिरू चालू झालं नाही सांगा. आपली दोन तीनच झाडं आहे ती, बरं झाडं मात्र जोरात आहे ती. जाऊ दे निवांत पाणी जाऊ दे, हे असं फास्ट पाणी जाते बघा, गराळून जाऊ दे. या आंब्याचं बघा मी मोहर सकाळी तोडून टाकला, मोहर लागला होता तोडून टाकला. हो त्याला असू दे,
अजून पाठीभर कुठे करायला लागते.
गराळून पाणी दिलं ना झाडासनी मग काय कमी पडत नाही बघा. ही पेरू आहे आपला, तीनच झाडं पेरूच्या इथे, पण एकदम जोरात. कचरा बिचरा असला तर आम्ही इथं काय उखरलं अलीकडे जाळतो, सकाळी जाळलो तर अजून धरून निघतो या. कसं आहे आपल्या दारासमोर स्वच्छता पाहिजे, कुठं पण जावा पण दार प्रत्येकाचं स्वच्छ चकाचक पाहिजे, म्हणजे आलेला पाहुणा बिवणा तर मन रमून जातं, आपल्याला पण भारी वाटतं. नाहीतर काय दारात घाण घरात घाण, ते कसं राहायचा पाहुणा सांगा, आणि आपल्याला तर कसं राहा वाटेल. हे आपल्या अशा जनावराला कोंडी येते बघा, तशा कोंड्या भरून ठेवल्या का खाती बी बघा.
आणि एक पाटी अजून
ही आता याला चांगलं गराळून भिजू दिलं का मग ही झाडं वाढती बी.
दोन पाटी अजून.
इथं आता सोडलं का सकाळी तुम्हाला सांगतो जनावर खालचं तुम्हाला सांगतो शेणखाट बिनखाट सगळं बारीक बुकटी दिले टाकून इथं बघितलं का. लगा एकदाच कर की सतरा वेळा लगा कसा चालू करतोय रे. हा हाय पाणी आपलं देवाय जरा जरा आयला रेडका चल रेडा नळीवर पाहिजे ती या. बरीच आगावपणा झाली आहे. मग तुम्ही मतदानाचा हक्क बजावला का नाही सांगा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. लोकशाहीच्या मार्गाने सगळ्यांनी मतदान करून या, मतदान चुकवू नका, कारण ते आपला अधिकार आहे, कर्तव्य आहे. कर्तव्य आपलं पार पाडा, बरोबर आहे का नाही? मी पण आलोय करून, तुम्ही पण सगळ्यांनी करा. आता हे झाड भिजलं, आता ही नुसती नळी वडत जाईल पुढची. आता इथं पुढं सोडायची, सोडलं का जातंय निवांत भिजतंय बघा. इथं सोडलं का हे झाड गरगरीत झाड होतं या, सगळीकडे जात या निवांत. इथं मुरमात मुरतंय पाणी जोरात, मग झाड हिरवीगार छाटतोय सारखी झाड मी सारखी छाटतो या, काय अडचण नाही. देवाच्या दारात आपल्याला भरपूर पाणी आहे, नव्हतं तेव्हा नव्हतंच. लोकांनी घागरी सुद्धा आपल्याला भरू दिली नाही त्या, पर आपल्या आईनं वरनं वळून पाहिलं आपल्याकडं आणि आपलं नशीब उलगडून गेलं बघा. फक्त आईच पाहिली होती, पण ही स- ही सगळं वैभवी झालंय ते आपल्या आईच्या आशीर्वादामुळे झालंय बघा. आईचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं कायमस्वरूपी आहे, म्हणून कधी वाईट होत नाही. आणि ही बघा वांगी, बघा ही वांग कसं लागलंय, वांग्याला वांगी लागली ती तोडून नेली तरी काल. आता बारीक बारीक कुठं तर राहिली, ह्या पाल्यामुळं दिसत नाही ती. सकाळी आमच्या पूनमताईनं बघा इथलं सगळं गवात दाथऱ्या इळ्यानं वरवळून टाकलंय बघा. सकाळ सकाळी आंघोळ करायच्या आधी सगळा ही बांध जी होता त्यातवर, कारण ही वांगी पूर्ण मुजली होती त्या बांधात, म्हणून सकाळी तिनं सगळं वरबडून ओके मध्ये जाळायला तो का तिकडं खोटं वाटत असलं तो का तिकडे ढीग जाळायकडे सगळं धनुर बिनुर सगळं काढलंय. आणि ही पहिला लावलेला कांदा, पाच महिन्याचा कांदा एकदम पाती बिती जोरात येते. आणि मग कशी कणसं तर विशेष टॉपच आहे, कशी कांदाडचे कांदाड आहे ती बघा, बघितलं का लय जोरात मका या. आणि खायापुरती वांग्याची करायची, जर वर्षाप्रमाणे आपल्याला वांगी भरपूर आहे ती. आणि लसूण पण पाठीमागच्या साईडला हो का इकडं लसूण एकदम जोरात आलेला आहे. गेल्या वर्षी जरा नरमाट तर लसूण होता, पण ह्या वर्षी लसणाचा नादच करायचा नाही. सगळ्यात टॉपचा लसूण म्हणलं तर आपला इथं, आणि सगळ्यात टॉपची वांगी बिन आपल्या, कांदा बिन आपला, आणि मका बिन टॉपची आपलीच आहे. तर चला मित्रांनो, या जेव्हा कोण राहिला असलं मतदान करून या. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना नेहमीप्रमाणे आपला राम राम, बाय बाय.